कसो चढाऊ भोले बेलपाती तोला, कसो चढाऊ भोले बेलपाती तोला, तोरो मंदिर दूर, तोरो मंदिर दूर, जरा आवन दे, आवन दे, कसो चढाऊ भोले बेलपाती तोला. बापा बडोजी, घर तर कोणीच नाही दिसणार तिचे. सप्पा आराम करत का का उन्हारो को? अगा सरपंच बेटा, का सांगू बेटा, भाऊ, नाती, नतरू सप्पा गाव गया सेती. मला बुडकोला ठे देईसन बाबा एकटोला घर. बापा, सबका सोबत चली गया का ता? हो ना बेटा, बहू भी गई, बेटा भी गयो, नाती भी गयो. कसे ती मला उन्हारू की सुट्टी से तो जी तुम्ही रवो घर, आम्ही दुई दिवसासाठी जाय खरा आवसे जन. अब गया बाबा.
बापा ना बडोजी, मग जेवण खांदाजी तुमरो ईर भर का घर एकटाच रहो सेव काका?
अगा बंडू घरलं का आंधे ती बाबा डब्बा तर जेवू सू. भाऊबाई सांकर गई से म्हणला का आमरा आवाजवरी डब्बा टुपा देवो म्हणून. अना गाई बैल को भी वयच कर रहे ती अब चारू पाणी.
असं होतं तर बडोजी, मी ना आणदे होतो डब्बा.
नाही ना का, बुडगो माणूस केतोक डब्बा खाऊन तर मी एक रोटी ना थोडस भात खासू बाबा. अब उन्हारू को खाई कर भी नहीं होय तर वन सामने को बहुबाईला काय थोडीशी पेज बनाय कर मोरसाठी पठावत जाय बाई, तर पठाव से की वा बिचारी. असो सो नाही तर काही अडचण रहे तर सांगो बटोची, मी आण देऊन डब्बा, नाही तर आमरा घरलं का. अगा जेवण खान को काही नाही तर बटा बोर लगसे इरभर मला घर. टीव्ही बी देखून काय तर का सिग्नल ना फिग्नल चली गया से ती टीव्ही बी चालू नाही होय. बोर बोर होसे इरभर. चलो ना तर बटोजी, आमरा घर चलो, उत बसो. नाही ना बेटा, उन्हारो दिवस को कोणी को घर जाऊच नाही लग. आपलंच घर बेस लगसे यानी कूलर कालर से सोफा बरा बसणं म्हणजे झुरझुर झुरझुर हवा लगसे.
हो, पर तब्येत गिब्येत खराब भई गई तर कोण देखे था? ये सबका सब कसकस चली गया था. एक जण तर रवन को होतो का नाही घर?
अब नाती कसे चालू आई जाबीन, मामा को गावा जाबीन, मामा को गावा जाबीन. मग शांता कसे मी एकटी नाही जाऊ, मोला लिजाय देव. तर मग शांतारामनं लिजाय देस बाबा, तर उभी खपे होऊन जाच. पाहुणचार खासे का मांस मटण खासे का मालूम. शांतारामला कोंबडा खानको शौक से तर मस्त कोंबडा खात रे सुसरो को घर. का जाने बाबा, मोला का खबर से, फोन नाही करती ना काही नाही, का बुडको बाप कसो से ना कसो नाही. भाऊ बी अशी नाही गव का बुडका सुसरो से घर तर दुई दिवस को गाव तर एक दिवस मा निपटावून म्हणून. हर साल वो को येवच गाना से जासे तर एक महिन्याशिवाय आवच नाही. मग शांताराम करसे स्वयंपाक पाणी घर.
मोरो सीता ज्यादा काही जमा नाही, मग सेरी पाठवून देखू सु जरासा, नाही तर मग भाजी को काट देसू. एक घंटा बगन काट देत होतो भाऊ, तर वाणी इल्ली होती मोरो भोक न डोराला काही दिसेव नाही. तर शांताराम कसे रवण देवाजी तुम्ही नको काटू, मीच काटूसू. ऊच करसे मग स्वयंपाक पाणी. आबा भाऊ गईसे तर काही एक महिन्याशिवाय यावं नाही वा.
बायका यांना मालूम नाही आपलं माय घर कस कस गमस येतं, एक एक महिना रवस येते बाबा. आमरा घर की बी जास्त येतं 15 दिवस शिवाय यावं नाही.
हा सालभर मा एक बार छुट्टी लगस येते, तुरू पटीनला बी छुट्टी रवस येते तर उनला बी गाव गवतर जानकी आवड लगसे. जान दे आता कर बी नखा बी ना कसोई. आवा आमरा घर की बुडगी रवती तर कसं चुखड करा देती, पर वा बी ना आहे. नाही तर वा रवत होती ना बहुबाई एक एक महिना बी रवत होती माय घर, तर काही अखरत नव्हतो. पर आब अखरसे सुनो सुनो लगसे घर, भाऊ नाही रव नाती नाही रवत. या तर बात बराबर से बडूजी, घर घर की बाई नहीं रही तो सुनो सुनो लगसे, सब रन भन लगसे. तुम्ही जरासो फुरसत मा सेव का का? हो ना बडोजी, अब का करबिन तर काम, खात कचरा भी भाई गई से. एक एक हात खेलबिन का होतो पत्ता इनका.
अरे वा बडोजी, आम्ही बी खाली से जन, चलो खेलबिन तीन पत्ती.
हो पर आमचं घर पत्ता ना आती बाबा.
मी आणूसू ना बडोजी, मी आणूसू. सरपंच साहेब तुम्ही बसोजी तवरीक, मी आणूसू अब.
हो ना बेटा, बाई लोक रवस तिथं केलनला नाही भेटे ना फुरसत, का दिवस नाही भेटत ती. अब जरासी फुरसत से ना बडोजी को भी दिल गमावनी. चलो खेलबिन जायना तर का धावत जायना परत आव, आण लवकर पत्ता खेलबिन बटाला. अगर रामलाल जासेस तर आपल्या घर का जरासा दुई तीन लिंबू आणजो, मस्त सरबत बी बनाव बिन थंडो थंडोगार, फ्रीज मा पाणी बी से मस्त.
बडोजी आमऱ्या घर का लिंबू तर लहान असते ती सप्पा झिरो से, पर देखो सु आमरा फ्रीज मा रहे ती लिंबू तर आणूसू बटाला.
जाय जाय रामलाल, लिंबू नहीं रहे तो आप लोग कहीं जुगाड़ पानी करके आओ.
<laughs> बडोजी के सामने ऐसी बातों नको करो सरपंच साहेब, बडोजी बिगड़ जाए ती.
अगा लिंबू नहीं रहे ती तर काही फंटा फुंटा आण के आओ.
असो कहो ना.
<laughs> जाय मग लवकर.
हट ये का बोर बोर लगसे नाही उन्हारो दिवस मा. एक तर या लोड शेडिंग बी से, अब 2 बजेवरी लाईट नाही आऊन की का करबीन तर बाहेर तर तपनच से निसती. हो ना ये मोरो भी मामा को गाव तर भी भई गयो, पर ना मामा को गाव बडी मजा आवसे. मी बी गई ते गा आपलं मामा को गाव, मस्त मोरो मामाजीनं मला फऱ्याक लेईन 15 दिवस रही तर. हा मोरो भी मामाजीनं लेईन.
काही खेळ्या रवता नाही का? मस्त मजा आई रवती. पर दुठन जणी से जन आपण आणि आपल्याला काही खेळता बी नाही आव. मोबाईल चलावता आवसे सिरीफ भयो, पर मोबाईल मा अब चार्जिंग बी ना हाय. सकाळपासून लाईट गई से तर. बाई, मोरी मम्मी तर मोला मोबाईलच नाही दे, हिसक टाकसे. मंगानी धरन गई तर कसे 30% चार्जिंग से कसे. अब 2 बजेवरी पुरावणं पडे कसे. कोणी को फोन फान आवसे ना तुमला ये देखन को चावसे कसे. हिसकीस बाई मोरो मम्मीनं. मोबाईल देख देख के तरस आय जासे, डोरा दुखसे ती मोरा तर. मोरी मम्मी सांगसे का पहिले वय तर मस्त चंगाष्टा खेलती, अधिक काही कोई बीजी बाजी को खेल खेलती, मस्त काच को खेल खेलती, गोटा खेलती. अब आमला आवच नाही का बाई तसो. अरे हो, मस्त याद करीस. चंगा आष्टा खेळ्या रवता का? हो, पर चंगा आष्टासाठी चिचोरा नाही पाहिजे का? चिचोरा तर पाहिजे ना. आबा काही चिचोरा नाही भेटती ना. अव चिचोरा ना आती तर कप फोडबीन बटाला अना कप का करबीन मस्त. पर दुई ठन जणी मा का मजा आहे ते? हो, ये दुई जणी मागी काही मजा नाही आवन की. कोणी आवतो ना, नाही तर चल ना उत जाबीन का पिंट्या को घर कन, उतच खेलबीन नाही तर.
आय बडी बाई, मोला बी खेलाव ना तुमरे संग. मोला एकटोला बोर होय रही से.
<laughs> तो रे बुदला कसकस भयो रे, कसकस बुदला भयो, कोणला केस दे असत?
हट गा बाई, आजच आहे तुम्ही आमला. आमरे मम्मीनं काहीच का उन्हारो मा केस कमी पाहिजे मून आमला भाली जवरली जाईस आमरो पप्पानं अन सप्पा बोर्ड दे काहीच गरमी होसे तर अंडा बी भई आता थोडसा ना जुवा बी भई ती मोर डोसकी मा.
<laughs> हसू नाही रे, तर बुदला देख के मला मनमनी हसी आई रही से, का करू अब? <laughs>
अरे घरकीच खेती आहे ना, आय जाय ती 2 महिना मा केस मोरो बुदला परा. तुम्हीच देख, मन मानी झोटिंग सारखा केस बडावसेव आणि मग मनमानी जू आणि अंडा परस तिनं मग बकस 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 खजावसेव.
हट बाबा, आमरो डोसकी माना हाती. आम्ही मेडिकल का धोवसेजन मस्त अना हप्तामा दुई तीन बार केस धोवसेजन. आमरो डोसकी माना हाती जुवा, मोरो बी डोसकी माना हाती रे जुवा. <laughs> पर तोरो बुदला देख देख के देख देख के मला मनमनी हसी आई रही से ना का. जाय ना रे, या हससे तर आपलो डोसकी परा मस्त टावेल पंगर के आई जाय.
अब लाईट बी नहाय ना काही नहाय आणि तुम्ही टावेल पंगरन सांगसे, मला गरमी नाही होय का? तुम्ही काय तर खेलत होतात ना, चलो ना खेलबिन, मी बी खेलूसू.
अरे अधिक चौथो गडी रह रहो तर मजा आई रही. तीन जन्मा चंगाष्टा बरोबर नाही जमना.
काही नाही होय, चंगाष्टा तर दुई जन्मा बी जमसे. चलो ना खेलबिन.
हो येऊ बरोबर कसे. चल ना मग, चौथो आहे तर बोला बी आपलं खेलमा मिसराव बिन. चल खेलबिन. देखो, आम्ही जे नाही आपमा व्हिडिओ बनावसे ना, वो नाही आपमा 1 तारीख पासून बिगाड आईसे, तर अब बी चालू होऊन रासे. जसो साजरो लका चालू होय ना, तब बरोबर व्हिडिओ आहे ती. आज को व्हिडिओ मा येतोच. तर व्हिडिओ साजरो लगी रे तर लाईक करो ना, आणि चॅनल पर नवीन रहो तर सबस्क्राईब कर दो फटाफट, आणि साजरो लगी रहे तर शेअर भी करो.